नमस्कार. हळदी कुंकवाला आलेल्या बायका सगळ्याच ह्या मीराचं कौतुक करत असतात. त्यानंतर छानपैकी हळदी कुंकू होतं. मीरा तिने बनवलेले लाडू सर्व बायकांना देते आणि देविकाने बनवलेले लाडू देत नाही, कारण ते लाडू दगडासारखे झालेले असतात. सर्वच बायका खुश होऊन नंतर निघून जातात. त्या गेल्यानंतर सुधाकर गायकवाड म्हणतात, अगं मीरा, बघू दे तरी तू कसे लाडू केले आहेस, आण बघू लाडू. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, खाऊन तर बघ, माझ्या बायकोने एक नंबर लाडू केले आहेत. आणि सत्या आणून सुधाकर गायकवाडला लाडू देतो. ते खातात आणि म्हणतात, वा मीरा, काय लाडू केले आहेस ग, खरंच खूप छान, तोंडात ठेवलं तर पाणी, किती छान लाडू बनवले आहेस ग. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, माझी बायको सुगरण आहे, सुगरण, कशातच कमी नाहीये, सगळ्या कामात ती पटाईत आहे. आणि हो बाप, थांब थांब, अरे निरूपाच्या लाडक्या सुनेने बनवलेले लाडू तर खाऊन बघ. तेव्हा नंतर सत्या हा देविकाने बनवलेले लाडू बापाच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो, बाप जरा सावकाश खा हा, नाहीतर दात पडतील. आणि ते खायला जातात तर त्यांना तो दा लाडू खूपच कडक लागतो आणि म्हणतात, बाप रे, हा किती लाडू कडक आहे, माझ्याने तर चावत पण नाहीये, नको नको, हा लाडू नको मला. आता मात्र सगळ्यांच्या समोर देविकाचा चांगलाच हशा होत असतो. निरूपा, पंकज, देविका सर्वच जण सत्याकडे रागाने बघत असतात. त्यानंतर निरूपा म्हणते, बा झाला पनवती, अरे त्या बायकांसमोर देविकाची लायकी काढायची तुला काय गरज होती, तिने लाडू बनवले आहेत असं सांगायची काय गरज होती. तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं, अगं तुझ्या लाडक्या सुनेचे प्रताप बाहेरच्या बायकांना पण कळले पाहिजेत ना, ती किती मोठी सुगरण आहे, तिला काय काय बनवता येतं ते कळलं पाहिजे ना. तेव्हा देविका म्हणते, शटाप, तुला कोणी सांगितलं होतं चोंबडेपणा करायला. तेव्हा मीरा म्हणते, ए माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही हा, आणि काय कुठं बोलला गं, तर तो खरं तर बोलला, आणि तू केलेले लाडू हे खाण्याच्या लायकीचेच नाही आहेत. तेव्हा निरूपा म्हणते, ए फुलवाली, तू जरा आता जास्तच बोलायला लागली आहेस. सुधाकर म्हणतो, निरूपा बा झालं, आज संक्रांतीचा कार्यक्रम आहे, आज भांडायचं नाही, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलतात, आणि तुम्ही भांडताय, काय चाललंय तुमचं, शांत व्हा सगळीजणं, जा आपापल्या कामाला. नंतर मीरा ही जेवण बनवायला जाते. सत्या त्याच्या रूममध्ये येऊन बसतो. थोड्या वेळाने मीरा देखील येते. सत्या म्हणतो, धूमकेतू, अगं किती छान दिसत होतीस तू, खरंच दृष्ट काढायला हवी तुझी. तेव्हा मीरा म्हणते, दिसणारच, माझ्या नवऱ्याने आणलेली साडी नेसली होती मी, आणि माझ्या नवऱ्याने खास माझ्यासाठी बनवलेले हलव्याचे दागिने घातले होते, त्यात तुमचं प्रेम होतं म्हणूनच मी आज इतकी सुंदर दिसत होती, खरंच तुम्ही माझ्यासाठी ना खूप करता. तेव्हा सत्या म्हणतो, नाही ग धूमकेतू, काहीच नाही करत, मी तुझ्यासाठी सोन्याचे दागिने नाही आणू शकलो. तेव्हा मीरा म्हणते, झालं का तुमचं परत तेच, मला नाही आवडत सोन्याचे दागिने, तुम्हीच माझा खरा सोन्याचा दागिना आहात, मला कशाला दुसऱ्या सोन्याच्या दागिन्यांची गरज आहे. आता मात्र मीरा असं म्हणतात सत्या लगेच मीराला मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.